नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण भारम येथून. येवला तालुक्यातील भारम येथे मालेगाव येथील किल्ला तैरा ग्रुपच्या वतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये दोन वयोवृद्ध दाम्पत्यांना सुखरूप पाण्याच्या बाहेर काढण्यात आलं. राज्यात परतीच्या मुसळधार पावसानं सर्वत्र हजेरी लावली असून नाशिकच्या येवल्यात 150 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्यानं सर्व नदी नाले ओढ्यांना तुडुंब पाणी आले आहे. येवला तालुक्यातील भारम या ठिकाणी जेजूरकर मळा येथे रामभाऊ जेजूरकर व अहिल्याबाई जेजूरकर हे दाम्पत्य ओढ्यामध्ये अडकले होते. दरम्यान तालुका प्रशासनाच्या वतीनं मालेगाव येथील किल्ला तैराक ग्रुपला पाचारण करण्यात आलं. यावेळी या पथकातील सदस्यांनी अत्यंत शिताफीनं दाम्पत्यांना सुरक्षित रेस्क्यू करून पाण्याच्या बाहेर काढलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
काय सांगाल, आज येवला तालुक्यामध्ये किती जणांना रेस्क्यू करण्यात आलं आणि आता भारममध्ये जे रेस्क्यू ऑपरेशन झालं ते कशा पद्धतीने झालं?
येवला तालुक्यामध्ये आज सकाळी सर्वप्रथम अंदरसूल गावामधील जी गवळी वस्ती होती येथील 12 लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मौजे भारम येथील या जेजूरकर मळ्यामध्ये जेजूरकर रामनाथ जेजूरकर आणि त्यांच्या पत्नी या दोघे अहिल्याबाई जेजूरकर यांना या ठिकाणी आता NDRFच्या टीमच्या साह्यानं रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि आता या जे त्यांचे त्यांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात येईल.
क्या कहेंगे, आपने आज जो येवला के भारम में दो बूढ़े आदमियों को रेस्क्यू किया है, कैसा आपको कॉल आया था?
जो है येवला तालुका वैजापुर तहसीलदार साहब का फ़ोन आया कि यहाँ पर जो है पानी बढ़ चुका है खेड़े के ऊपर किसी नदी में, तो वहाँ पे जो है दो, एक आई और एक बाबा फंस गए थे, तो उनको जो है रेस्क्यू करके निकालना था. तो फ़ौरन हम लोग मालेगांव से 3-4 लोग हमारे साथी को लेकर किला तैराक ग्रुप के लोगों ने यहाँ पर आकर उन दोनों आई और बाबा को बाहर निकाल लिया.
नमस्कार, मी नवनाथ जेजूरकर. माझ्या आईवडिलांनी सर्व ग्रामस्थ व बाकीचे येवला तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन सर्व यंत्रणा इथे येऊन पहिल्या वेळेस अपयशी ठरले. नंतर दुसऱ्या वेळेस त्यांनी सांगितलं की आपण NDRFची यंत्रणा आणून आणि आपली सर्व काही यंत्रणा व्यवस्थित करून मगच प्रयत्न करू. पहिला प्रयत्न सफल झाला. त्यानंतर आता व्यवस्थितरित्या सर्व ग्रामस्थ व तहसीलदार साहेब सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की सर्वांनी माझ्यासाठी खूप मोठं योगदान दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे. पुढे रस्त्याचे व सगळी व्यवस्था व्यवस्थित व्हावा एवढीच माझी यांच्या चरणी प्रार्थना आहे की सर्वांनी माझं कमीत कमी रस्त्याकडे तरी बघून आमच्याकडे लक्ष द्यावं, का आमच्या एवढी कठीण परिस्थिती तरी कोणी लक्ष देत नाही, अशी कठीण परिस्थिती. कारण रात्रीचं एखाद्या माणसाला काही सर्पदंश काही झाला, अटॅक आला तर आम्ही गावापर्यंत कसं पोहोचायचं, एवढी कठीण परिस्थिती आहे. आज मी एवढा लहानचा मोठा झालो पण आजपर्यंत मला सुविधा कुठलीच मिळाली नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील.
त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.